दहा ते साडेदहाच्या दरम्यान मी नाक्यावर होतो. काय मला परिस्थिती सांगा, त्या नाक्यावरनं किती वाहनं जातात आणि किती लोडेड म्हणजे अतिरिक्त गाड्या घेऊन जाणारे वाहन किती आहेत? तुमच्याकडे काही रिपोर्ट आहे त्याचा? डेली रिपोर्ट किती गाड्या जातात त्या चेकपोस्टवर गाड्या किती जातात कर्नाटक राज्यामध्ये?
शिफ्ट वाईज जातात, आठ आठ तासाची शिफ्ट आहे, आठ आठ तासाची शिफ्ट आहे, तीन शिफ्टमध्ये काम चालतं.
हो बरोबर आहे, आठ तासाची शिफ्ट असते, तीन शिफ्ट ते चोवीस तास, चोवीस तासामध्ये काम चालतं. चोवीस तासामध्ये अतिरिक्त लोड असलेल्या किती गाड्या पुढे जातात?
अतिरिक्त कसं आहे सर, तिथे काटा असल्यामुळे शक्यतो अतिरिक्त लोडची जी असते
काटा मी स्वतः काटा चेक केला, कुठल्या गाडीला किती टन गाडी अलाउड आहे आणि बस किती आहे, छोट्या टेम्पोला किती अलाउड आहे, किंवा प्रत्येक गाडीच्या क्षमतेनुसार किती टनाची त्यांची क्षमता आहे. तर काही मी माणूस ड्रायव्हर क्लीनर बसल्यानंतर जवळजवळ शंभर एकशे दहा किलो वाढतं, मग ते उतरल्यानंतर ती लेवल होते, किंवा आपण जी क्षमता त्यांची असते त्याच्यापेक्षा पाच टक्के आपण अतिरिक्त त्यांना मंजुरी देतो.
पाच
या सगळ्या गोष्टी मी काल परिवहन खात्याच्या मंत्री म्हणून माझ्या थोडा ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी मी स्वतः गेलो होतो. तर तुमच्याकडे काय माहिती आहे, आठ आठ तासाच्या तीन शिफ्टमध्ये किती गाड्यांवर आपण कारवाई करतो आणि किती गाड्या तिकडनं पास होतात, त्याचा एव्हरेज मला दिवसाचा.
तर गाड्या सर सॅटर्डे संडेला जास्त असतात, इतर वेळी काय कमी असतात सर्वसाधारण.
अहो मला सगळं म्हणजे एव्हरेज द्या असं मी म्हणालो. डेली तुमच्याकडे माहिती अंदाजे मला माहिती आहे ना की एवढ्या गाड्या जातात, एवढ्या गाड्यांवर आम्ही कारवाई करतो, एवढ्या गाड्या सोडल्या जातात, एवढ्या गाड्या पकडल्या जातात, आतापर्यंत एवढी कारवाई केली, एवढ्या लोकांना आम्ही एफ I R दाखल केले वगैरे, काय तुमच्याकडे रिपोर्ट काय?
चोवीस तासात तर अडीच हजार ते इन्स्पेक्टर आहे, इन्स्पेक्टर आहे
तुम्ही कोण? हा, तुमच्यासारखेच पंचवीस तीस लोक होते तिकडे युनिफॉर्म विदाऊट युनिफॉर्म वाले, ते लोक कोण होते? त्यांच्यासारखे विदाऊट युनिफॉर्म वाले लोक त्या ठिकाणी उभे होते वसुलीसाठी, ते कोण होते?
तिथं सर इन्स्पेक्टर दोन असतात प्रत्येक शिफ्टला आणि एम बी एचे लोक असतात सर.
हो, इन्स्पेक्टर दोन मला भेटले, त्यांच्या कॅबिनमध्ये मी गेलो, त्यांचं टेबल बघितलं, त्यांचं टेबल आणि दोन खुर्च्या सोडून त्या ऑफिसमध्ये त्यांचे काही नव्हतं. मला ऑफिस म्हणून बघायला गेलो. बरोबर, परिवहन खातं म्हणजे राज्याला पाचव्या क्रमांक महसूल मिळवणारं खातं आहे, तर अप टू डेट ऑफिस वगैरे असेल म्हणून मी बघायला गेलो, तर दोन खुर्च्या आणि एक टेबल होतं अख्ख्या ऑफिसमध्ये, हजार बाराशे फुटाच्या त्यांच्या ऑफिसमध्ये.
आपल्याला सर
तर अशा हे जे आता विदाऊट युनिफॉर्म या ठिकाणी मंत्री आलेले असताना आलेले, तर असे पंचवीस लोक होते, ते सगळे इन्स्पेक्टर होते का?
नाही सर,
मग कोण होते ती लोक?
तर दोन इन्स्पेक्टर असतात.
त्यांनी काही लोकांनी तर माझ्यावर फोटो पण काढले, सेल्फी वगैरे, माझ्याकडे फोटो आहे. कोण होते ते लोक?
माहिती द्या ना हो, मी तुम्हाला जबाबदारी विचारतोय. डिपार्टमेंटचे आहात ना तुम्ही, म्हणून जबाबदारीने विचारतो.
हो.
तुमच्या डिपार्टमेंटचे मंत्री तर माझं कर्तव्य ते विचारणं, माझ्या ज्ञानामध्ये मला भर टाकायची. मी सोलापूरला येत असताना एक तास तिकडे, एक तास तिकडनं परत इकडे, मी दोन ते अडीच तास घालवले. काहीतरी मला माहिती हवी होती म्हणून गेलो ना, माहिती द्या मला.
दिवसाला चोवीस ते अठ्ठावीसशे गाड्या जातात तिथून. नाईट शिफ्टच्या वेगळ्या असतात त्या, ज- सर्वसाधारण दीड ते दोन हजार प्रत्येक नाईट शिफ्टला गाड्या जातात.
आणि किती गाड्यांवर आपण कारवाई करता? सगळे एकदम धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असलेले ड्रायव्हर आणि गाडी मालक गाड्या तिकडनं पाठवतात, कारण एकदम कडक अधिकारी ह्या ठिकाणी आरटीओची लोक आहेत, त्यामुळे कारवाई होईल या भीतीनं प्रत्येक जण बरोबर एकोणतीस टनाची असेल तर एकोणतीस टनच भरतो किंवा पंचवीस टनाची असेल तर प्रत्येक पंचवीस टनच गाडी भरतो. शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे किलो सुद्धा एक्स्ट्रा गाडी कोणी भरत नाही.
काटा काटापरची जे कंपनीची जे आहेत लोक ती काटा करतात आणि आपलं ट्रान्सपोर्ट ऑफिसर सर्व.
ठीक आहे, मी आता या विषयावर जास्त तुमचं परीक्षा घेत नाही, कारण मला मी परीक्षा काल रात्रीच घेतलेली आहे. फक्त मला ह्या सगळ्या जो अहवाल आहे त्याचा लेखी स्वरूपात तुम्ही डिटेल मला द्या. बरोबर, त्यांना सगळं लेखी घ्या. आणि काल जी पंचवीस लोक यांच्यासारखी विदाऊट युनिफॉर्म त्या ठिकाणी इन्स्पेक्टर कोण होते त्यांची पण मला माहिती द्या. त्यांना वाटतं काल आपण जे आपल्याबरोबर फोटो वगैरे काढले त्यांची पण ते फोटो वगैरे पण द्या. हा, सगळी डिटेल माहिती द्या. हो, thank you.
त्यामध्ये साहेब.